नमस्कार मैत्रिणींनो, कोण होतीस तू काय झालीस तू यामध्ये आता माई पूर्णपणे खूप चिडलेले असतात आणि त्यांचं चिडण्याचं कारणही तसंच असतं, कारण ते कावेरीने आता बिझनेस करायचं ठरवलेलं असतं आणि अमृताने माईचे पूर्णपणे कान भरवले असतात की जर आता कावेरी बिझनेस करायला लागली तर ती घराकडे लक्ष देणार नाही, मग घराचं काय होईल. तर माईलाही ते खरं वाटतं. तर माई लगेच अमृताला म्हणते, हे बघ, तुला जर बिझनेस करायचा असेल तर तुला या घरातून निघून जावं लागेल, कारण ह्या घरामध्ये बिझनेस करणारी जी बाई आहे तिचं घराकडे अजिबात लक्ष राहत नाही आणि मला ते नको आहे. तर अमृता म्हणते, माई मी तुम्हाला विश्वास देते की मी माझ्या बिझनेसबरोबर हे घरही सांभाळू शकते. तर माई म्हणते, हे शक्यच नाही आहे, कारण दोन्ही गोष्टी एकत्र कधीच होऊ शकत नाही. तर कावेरी म्हणते, मी ते करून दाखवल, मी बिझनेस आणि हे दोन्हीही तुम्हाला घर सांभाळून नक्कीच दाखवेल. तर हे बोलताना इथे मात्र अमृताला खूप जळफळाट होत असतो, कारण तिला कावेरीला बिझनेसच करून द्यायचा नसतो. तर अखेर आता खूप मनमानी केल्यानंतर कावेरी कसं बसं माईला कन्व्हिन्स करते. तर माई म्हणते, ठीक आहे, तुला बिझनेस करायचा आहे ना, तर मी तुला आठ दिवस देते. या आठ दिवसामध्ये तू घरही सांभाळायचे आणि तुझी बिझनेस जो आहे तो तू व्यवस्थितपणे पार पाडायचा. हे जर तू केलं नाही तर मी दिलेली शिक्षा तुला मान्य करावी लागेल आणि मी कोणती शिक्षा देईल हे मी सांगूही शकत नाही. तर कावेरी म्हणते, ठीक आहे माई, तुम्ही जी शिक्षा देईल ना ती मी मनापासून मान्य करेल. या आठ दिवसामध्ये मी तुम्हाला घराबरोबर माझा बिझनेससुद्धा व्यवस्थित सांभाळून दाखवेल. तर आता माईला मनामध्ये कुठेतरी वाटत असतं की कावेरी ही तिचं जे बोलणं आहे ते कधीही सत्य करून दाखवते, म्हणजे ही कावेरी बिझनेस आणि घर नक्कीच सांभाळणार. पण तिला फक्त माईंला अमृताला दाखवून द्यायचं असतं की कावेरी किती सत्यवादी आहे आणि ती तिचं जे म्हणणं आहे किंवा तिचं जे यश आहे ते प्राप्त करून घेण्यासाठी ती काय काय करू शकते. तर आता कावेरीने सुद्धा माईंचं जे चॅलेंज आहे ते ॲक्सेप्ट केलेलं आहे, पण अमृता तिला काही हे करून देईल असं वाटत नाही. मग आता कावेरी नक्की माईंची शिक्षेला पात्र ठरेल का ती तिच्या जे चॅलेंज घेतलं आहे त्यामध्ये यशस्वीपणे उतरेल हे जाणून घेण्यासाठी आपल्याला पुढील भाग बघावा लागणार. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.